नमस्कार. आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जी वैज्ञानिक प्रगती झालेली आहे आणि अत्याधुनिक अनेक सोयी सुविधा निर्माण झालेल्या आहेत आणि एक विज्ञानामुळे, संशोधनामुळे, प्रचंड अभ्यासामुळे आणि अनेक जणांच्या प्रचंड मेहनतीने अनेक लागलेल्या वेगवेगळ्या शोधांमुळे संपूर्ण जगच आता जवळ आलेलं आहे. एका क्षणामध्ये एखादी बातमी जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचते, एवढी अत्याधुनिक सोयीसुविधा निर्माण झालेल्या आहेत. अनेक वैचारिक किंवा शिक्षण या सर्व गोष्टीचा मोठ्या प्रमाणात एक प्रमाणात या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत आणि माणसं अधिकाधिक विज्ञानिष्ठ होऊन आपल्या कुटुंब, गाव, आपला तालुका, जिल्हा, देश, राज्य याच्यासाठी प्रत्येक मानव हा प्रयत्न करील अशी एक सर्वसाधारण आपल्या राष्ट्रनेत्यांची, ज्यांनी भारत देश स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न केले, त्या सर्वांची ही अपेक्षा असणार. तेव्हा तर या सर्व वैज्ञानिक युगामध्ये तेवढ्याच मोठ्या प्रमाणात एक धार्मिक भावना प्रचंड प्रमाणात जाणवू लागलेल्या आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये धर्माच्या संदर्भामध्ये शिकले सवरलेली माणसं असू द्या किंवा सर्वसाधारण माणसं असू द्या, ही धर्माच्या संदर्भामध्ये फारच भावनिक झालेली आहेत आणि वेगवेगळ्या धर्माची जी प्रतिका आहेत त्या प्रतिकांच्या संदर्भामध्ये काही इकडे तिकडे झालं तर माणसं भावनिक होतात आणि त्या माणसांना भावनिक करण्यासाठी कोणीतरी प्रवृत्त पण करत असतं आणि त्या भावनेला अधिक खतपाणी देण्याचं काम देखील त्या त्या धर्मियांमधले काही मंडळी करत असतात. तेव्हा हे सांगायचा तात्पर्य असं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये दोन विषय खूप गाजत आहेत. एक म्हणजे कोल्हापूरमधील नांदणी या गावामध्ये असणारा जैन समाजाचा जो मठ आहे आणि त्या नांदणी गावात असणाऱ्या जैन समाजाच्या मठामध्ये असणारे जे मुनी आहेत आणि त्या ठिकाणी त्या मठाच्या मालकीची म्हणा किंवा त्या मठाने जिचा सांभाळ केला आहे अनेक वर्ष, अशी एक माधुरी नावाची हत्तीन, महादेवी हत्तीन देखील म्हणतात किंवा माधुरी हत्तीन जी आहे तिचं वय भरपूर झालेलं आहे आणि त्या नांदणी गावच्या जैन मुनी जे आहेत किंवा तिथला जो मठ आहे, जैन मंदिर आहे, जो ट्रस्ट आहे, ते त्या हत्तीणीला सांभाळत असतात. परंतु ती माधुरी हत्तीन संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची प्यारी आहे. अनेक अनेक धर्मातील माणसं त्या हत्तीणीला मानतात आणि एकंदरीत संपूर्ण कोल्हापूरचं एक प्रतीक आणि कोल्हापूरची एक आस्था किंवा सर्व समाजाचे लोक त्या माधुरीला मानतात, कारण ती कोणालाही माणसांना त्रास देत नाही वगैरे वगैरे. तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी प्रश्न असा निर्माण झाला की ती माधुरी काही प्रमाणात जखमी झालेली आहे किंवा तिला काही आजार आहे, काही वय झालेलं आहे आणि जे प्राणी मित्र संघटना असतील किंवा जे प्राण्यांच्या संदर्भामध्ये असणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून एक अशा प्रकारची मागणी आली असेल की त्या ठिकाणी माधुरीला योग्य उपचार होत नाहीत किंवा माधुरीला त्या ठिकाणी योग्य तिची निगराणी होत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी सरकारच्या वतीने असं एक सांगण्यात आलं की त्या माधुरीला गुजरातमध्ये असणाऱ्या जामनगरमध्ये असणाऱ्या अंबानी कुटुंबियांचं, म्हणजे अनंत अंबानी, मुकेश अंबानीचा मुलगा अनंत अंबानी यांच्या माध्यमातून त्या जामनगर भागामध्ये 3000 एकरामध्ये एक मोठं एक त्यांनी असं एक उभं केलेलं आहे वनतारा म्हणून, की त्या ठिकाणी अशा वन्य प्राण्यांवर त्या ठिकाणी उपचार केले जातात आणि वन्यप्राण्यांना सांभाळण्यासाठी तिथे मोठ्या प्रमाणात तज्ज्ञ डॉक्टर असतात आणि हजारो माणसं त्या ठिकाणी त्या वन्य प्राण्यांच्या सेवेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. आणि एक फार मोठे त्या ठिकाणी 3000 एकरामध्ये त्यांनी असे एक पशुपक्षी असतील किंवा वन्य प्राण्यांसाठी त्यांनी त्या ठिकाणी एक मोठं केंद्र उभं केलेलं आहे आणि त्या ठिकाणी या माधुरी हत्तीणीला घेऊन गेलेल्या आहेत. तेव्हा ही माधुरी ज्या वेळेला कोल्हापूर सोडून त्या वनतारामध्ये म्हणजे गुजरातमध्ये गेली तर कोल्हापूरमध्ये मोठं आंदोलन उभं राहिलं आणि तेथील भावनिक लोक काही जे राजू शेट्टीसारखे शेतकरी कामगार नेते असतील किंवा अनेक काँग्रेसचे पुढारी असतील, इतर नेत्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं व आमची माधुरी आम्हाला परत मिळाली पाहिजे. आणि तेथील लोकांनी मग माधुरी परत मिळवण्यासाठी की हे अंबानी कुटुंब आमच्या माधुरीला घेऊन गेले म्हणून तेथील लोकांनी जिओ म्हणजे अंबानीचं जे जिओ जे कार्ड आहे जो त्याच्यावर बंदी घातली. म्हणजे फोनमध्ये असणारा जिओ जो त्यांचा जे कार्ड आहे त्याच्यावर त्यांनी बहिष्कार घातला किंवा रिलायन्सचा कुठलाही माल आपण विकत घ्यायचा नाही, अशा पद्धतीने एक पुरा महाराष्ट्र पुरा कोल्हापूरमध्ये वातावरण तयार झालं. आणि त्यामुळे पुन्हा एकदा कायदेशीर प्रक्रिया राबवून ती माधुरी परत एकदा कोल्हापूरला घेऊन यायची अशा पद्धतीने त्या वनतारांचे जे मोठे अधिकारी आहेत ते आणि नांदणी गावचे जे जैन मुनी आहेत आणि पुढारी असतील त्यांच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याच्यानंतर ती माधुरी पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये येईल असं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि हे सर्व होत असतानाच मुंबई शहरामध्ये असणारे कबूतरखाने, जे मुंबई शहर किंवा उपनगरात देखील या कबुतरांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये हे जे कबूतरखाने आहे, विशेषतः दादरमध्ये असणारा कबूतरखाना, दादर स्टेशनपासून पश्चिमेकडे असणारा, दादर स्टेशनपासून पश्चिमेच्या दिशेने अगदी 5-10 मिनिटांच्या अंतरावर असणारा जो कबूतरखाना आहे तो मुंबईमध्ये सर्वात मोठा कबूतरखाना आहे. आणि त्या ठिकाणी लाखो कबुतरं जमा होत असतात आणि त्या आजूबाजूला प्रचंड मोठी लोकं राहतात, लोकसंख्या आहे. आणि दादर एक वर्दळीचं ठिकाण आणि एक व्यापारी केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्या कबुतरांच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतो, त्याचप्रमाणे स्थानिक रहिवाशांना देखील त्रास होतो आणि कबुतरांची संख्या वाढलेली आहे. आणि तज्ज्ञ लोकांनी असा अहवाल बनवलेला आहे, मोठे मोठे डॉक्टर असतील किंवा तज्ज्ञ लोकांनी, की कबुतरांच्या विष्ठेपासून आजार निर्माण होतात, तेव्हा दमाचे विकार निर्माण होतात किंवा ज्यांना दमा आहे ते जर कबुतराच्या सान्निध्यामध्ये आले तर त्यांना धोका होण्याची संभावना आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने अनेक वर्षापासून या कबूतर खाणे हलवा, कबूतर खाणे बंद करा म्हणून अशी जी मागणी होत होती. आणि मग काही मंडळी कोर्टात गेली तर त्या जसं की ती माधुरी हत्तीन जैन मुनी या माधुरीसाठी जास्त आग्रही राहिले जैन धर्मीय, तसंच या कबुतरांसाठी देखील मुंबई शहरामध्ये हे जैन समाज एकवटला. या जैन समाजाने एकत्रित येऊन दादरला ज्या वेळेला कोर्टाने आदेश दिला किंवा महानगरपालिकेने निर्णय घेतला की आरोग्यापेक्षा दुसरं काही मोठं नाही असं कोर्ट म्हटलं आहे, कोर्टाने म्हटलेलं आहे उच्च न्यायालयाने. तेव्हा मुंबई महानगरपालिकेने कबूतरखान्यावर बंदी घातली व त्या दादरच्या असणाऱ्या कबूतरखान्यावर त्या ठिकाणी ताडपत्री बांधली आणि त्याचा एक निषेध म्हणून संपूर्ण जैन समाज मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जमा झाला व त्यांनी ती ताडपत्री देखील काढली आणि मोठं आंदोलन जैन समाजाच्या वतीने झालं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जैन समाजामध्ये कबुतराला अत्यंत महत्त्व आहे आणि कबुतराला धान्य देणं हे पवित्र काम आहे. तेव्हा त्यांचा एक आस्थेचा भाग असल्यामुळे ते जैन समाज बाकी कबूतरखाने मुंबईमधून हटवू नयेत अशा पद्धतीची मागणी करत आहेत. आणि बहुसंख्याक लोकांना या कबुतरांपासून त्रास होतो म्हणून हे कबूतरखाने बंद झाले पाहिजेत अशा पद्धतीचे कोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका होती तर कोर्टाने त्या ठिकाणी निकाल दिलेला आहे की मुंबई महानगरपालिकेचंच म्हणणं बरोबर आहे, कारण कुठल्याही धार्मिक गोष्टीपेक्षा जनतेचं आरोग्य, तमाम जनतेचं आरोग्य देखील महत्त्वाचं आहे, म्हणून हे कबूतरखाने बंदच झाले पाहिजेत अशा पद्धतीने कोर्टाने आदेश दिलेला आहे. परंतु कोर्टाने असे म्हटले आहे की या कबुतरांच्या संदर्भामध्ये आणि जैन समाजाच्या भावनेचा आदर राखून त्या ठिकाणी या कबुतरांची आणखी वेगवेगळ्या ठिकाणी काही सोय करता येईल का, किंवा ज्या ठिकाणी अगदी मनुष्य संख्या कमी आहे किंवा समुद्राचा किनारा किंवा कुठे मुंबईच्या बाहेर किंवा वेगळ्या ठिकाणी या कबुतरांची काही सोय करता येईल का, अशा पद्धतीची एक समिती स्थापन करून व्यापक प्रमाणात जनतेच्या आरोग्याची काळजी व कबुतरांचं पण नुकसान होणार नाही, कबुतरांना पण धान्य काय खायला मिळेल, तर अशा पद्धतीने एखादी कमिटी स्थापन करावी व तशा पद्धतीने निर्णय घ्यावं असं कोर्टाने म्हटलेलं आहे. तेव्हा मुंबईमधले कबूतरखाने हे आता बंद होतील अशा पद्धतीने महानगरपालिका प्रयत्न करीत आहे. परंतु त्या विरोधामध्ये त्या कबूतरखाने वाचवण्यासाठी जैन समाज बाकी आक्रमक झालेला आहे आणि यापुढील काळात देखील ते आंदोलन करतील असं त्यांचे पुढारी मंडळी म्हणतात आणि त्यांचे जे मुनी आहेत ते देखील म्हणतात. तेव्हा अशा पद्धतीचे एक धार्मिक गोष्ट बाकी तात्काळ उचलून धरण्यात येते आणि त्या ठिकाणी जो आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्या आरोग्याचा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे आणि जनतेचं आरोग्य देखील महत्त्वाचं आहे आणि म्हणून कोर्टाने ते कबूतरखाने बंद करावेत आणि मुंबई महानगरपालिकेने घेतलेला निर्णय बरोबर आहे असे कोर्ट म्हटलेलं आहे. तेव्हा पाहूया पुढील काळामध्ये या कबूतरखान्यांच्या संदर्भामध्ये येणारी समिती जी निर्माण होईल ती समिती काय निर्णय घेते. तर अनेक जणांचं असं म्हणणं आहे की हे जे प्राणी आहेत, जे पक्षी आहेत, ते आपलं जे चारा आहे किंवा आपलं जे अन्न आहे ते बरोबर कुठे ना कुठेतरी शोधत असतात आणि या ठिकाणी त्या कबुतरांना म्हणजे रेडीमेड आयतं खाण्याची सवय लागलेली आहे, त्यामुळे ते कबुतरं त्या ते मोठ्या संख्येने तयार होत आहेत, त्यांची संख्या वाढलेली आहे आणि मुंबईची लोकसंख्या वाढलेली आहे आणि त्याचप्रमाणे कबुतरांची संख्या वाढलेली आहे आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे या कबुतरांची लांब कुठेतरी सोय करावी आणि कबूतरखाने हे बंदच झाले पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका मनसेने देखील घेतलेली आहे. आणि यापुढील काळामध्ये पाहूया येणारी समिती काय निर्णय घेते. परंतु सध्या तरी हायकोर्टाने मुंबई महानगरपालिकेला पाठिंबा दिलेला आहे आणि कबूतरखाने बंदच ठेवण्यात येतील अशा पद्धतीचा निर्णय दिलेला आहे. तेव्हा अशा पद्धतीने धार्मिक भावना प्रत्येक गोष्टीवर या ठिकाणी निर्माण होतात आणि त्यांचे जे भक्तमंडळी आहेत ते रस्त्यावर येतात आणि पुढारी देखील त्या गोष्टीला खतपाणी घालत असतात. तेव्हा पाहूया या कबूतरखान्याच्या संदर्भामध्ये यापुढील काळामध्ये काय निर्णय होतात. तेव्हा मुंबईमध्ये असणारे 51 फार मोठे 51 मोठे कबूतरखाने आहेत, म्हणजे ते प्रसिद्ध आहेत, ब्रिटिश काळापासूनचे आहेत ते आणि छोटे मोठे तर हजारोने आहेत. तेव्हा हे कबूतरखाने कशा पद्धतीने बंद सरकार करत आहे आणि महापालिका आता कठोरात कठोर कसा निर्णय घेत आहे हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.